नमस्कार मंडळी, उबाठा सेनेच्या खासदार प्रियांका चतुर्वेदी या उबाठा सेना सोडणार आहेत अशी बातमी आलेली आहे. प्रियांका चतुर्वेदी यांनी उबाठा सेनेत प्रवेश केला साधारण दोन हजार एकोणीस नंतर किंवा एकोणीसच्या दरम्यान त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर काही दिवसातच त्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाली. त्या राज्यसभेत खासदार म्हणून निवडून आल्या. प्रियांका चतुर्वेदी यांची टर्म आता दोन हजार सव्वीस मध्ये संपणार आहे आणि आणि आता अशी परिस्थिती आहे की विधानसभेमध्ये उबाठा सेनेचं बळ तेवढं नाहीये आणि त्यामुळे पुन्हा प्रियांका चतुर्वेदी या राज्यसभेत निवडून येतील याची शक्यता नाहीये आणि त्यामुळेच प्रियांका चतुर्वेदी या उबाठा सेना सोडणार असं म्हटलं जातंय. पण बातमी तिथे नाहीये मित्रांनो, बातमी आहे की या प्रियांका चतुर्वेदी या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रियांका चतुर्वेदी यांना घेण्या इतके वाईट दिवस अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर आले आहेत का असा प्रश्न आता निर्माण होतो. <clears throat> तसं बघायला गेलं तर प्रियांका चतुर्वेदी यांचं कर्तृत्व काय की ज्यामुळे अजित पवार गट त्यांना आपल्या पक्षात घेईल आणि अर्थातच तिथे जाऊनही त्यांना राज्यसभेची उमेदवारी हवी असणार आणि त्या अटीवरच त्या अजित पवार यांच्या पक्षात जातील. स्वकर्तृत्वाने म्हणजे निवडणुकीला उभं राहून लोकसभेत निवडून येण्या इतकं कर्तृत्व प्रियांका चतुर्वेदी यांच्यामध्ये नाहीये. प्रियांका चतुर्वेदी या बेसिकली मीडिया ऑर्गनायझर होत्या आणि त्यांनी साधारणपणे दोन हजार दहा मध्ये काँग्रेसमध्ये त्यावेळेस प्रवेश केला होता आणि त्यानंतर त्या राष्ट्रीय प्रवक्त्या झाल्या साधारण दोन हजार चौदा मध्ये. दो या कालावधीमध्ये प्रियांका चतुर्वेदी काँग्रेसची भूमिका मांडत होत्या, पण त्यांनी काँग्रेसची भूमिका अशी काही मांडली की त्यांचं कर्तृत्व दिसून आलं आणि काँग्रेस हळूहळू रसातळाला जाऊ लागलं. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचे काँग्रेसमध्ये मतभेद झाले आणि प्रियांका चतुर्वेदी तिथून बाहेर पडले. आता खरं म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस आणि उबाठा सेना यांची युती म्हणजे तत्कालीन शिवसेनेची युती होती.
प्रियांका चतुर्वेदी यांनी काँग्रेस सोडली आणि त्या शिवसेनेत गेल्या. त्यावेळेस शिवसेनेमधूनच त्यांना विरोध झाला होता, कारण अशा प्रकारे बाहेरून आलेल्या व्यक्तीला थेट राज्यसभेत पाठवायचं आणि त्यांचा उद्धार करायचा ही शिवसेनेची नीती काही नवीन नाहीये आणि ती आपण वारंवार बघितलेली आहे. प्रितीश नंदी असतील, धूत असतील, त्याचप्रमाणे प्रियांका चतुर्वेदी या उबाठा सेनेत गेल्या. आता प्रियांका चतुर्वेदी जिथे जातात तिथे नेमकं त्या पक्षाची वाताहत होते. काँग्रेसची वाताहत झाली, त्यानंतर त्या उबाठा सेनेत गेल्या. उबाठा सेनेमध्ये गेल्यानंतर उबाठा सेनेची ही वाताहत झाली. विधानसभेमध्ये उबाठा सेना वीस आमदारांपर्यंत खाली आली. पुन्हा त्यांनी राज्यसभेमध्ये असं काही कर्तृत्व दाखवलं का की ज्यामुळे उबाठा सेना ही लोकांच्या नजरेत भरेल, तर तेही नाही. त्यामुळे फक्त आदित्य ठाकरे यांच्या क्लोज आणि दावोसचं प्रकरण या सगळ्यामुळे प्रियांका चतुर्वेदी या उबाठा सेनेत होत्या. त्याही पेक्षा खासदारकी आपल्याला मिळालेली आहे आणि ही जपण्यासाठी त्या होत्या. आता खासदारकीच जाणार आहे म्हटल्यावर प्रियांका चतुर्वेदी या उबाठा सेनेला रामराम करणार एवढं निश्चित आहे. प्रश्न असा आहे की अजित पवार यांच्या गटामध्ये त्या का जात आहेत, किंवा अजित पवार यांनी त्यांना आपल्या गटामध्ये या असं आमंत्रण पाठवलंय का? अधिकृतरित्या काहीही कळलेलं नाही, पण बातम्या मात्र ते सांगतायत की प्रियांका चतुर्वेदी या अजित पवार गटामध्ये जातात. प्रियांका चतुर्वेदी यांचा इतिहास पाहिला तर ते ज्या पक्षात जातात त्या पक्षाची वाताहत होते, काँग्रेस, उबाठा सेना, आणि हे त्यांचं कर्तृत्व आहे. आणि या कर्तृत्वासाठी अजित पवार जर त्यांना आपल्या पक्षात घेत असतील तर कठीण आहे, कारण काहीतरी कर्तृत्व हवं की त्यांना पक्षात घ्यायचं, थेट पुन्हा राज्यसभेत पाठवायचं. प्रियांका चतुर्वेदी या इंग्रजीत बोलतात एवढंच जर त्यांची क्वालिफिकेशन असेल तर मग सगळंच कठीण आहे, कारण अशा व्यक्ती ज्या नवीन पक्षात येतात आणि थेट राज्यसभेवर जातात त्यामुळे पक्षातले कार्यकर्ते दुखावले जातात, जे इच्छुक आहेत ते दुखावले जातात आणि त्याचा परिणाम त्या पक्षावर होतो. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे मला प्रियांका चतुर्वेदी यांनी उबाठा सेना सोडणार किंवा ते सोडणार आहेत यात नवल नाही वाटलं, यात मला कुठेही बातमी वाटली नाही. पण त्या अजित पवारांच्या पक्षात जाणार यात बातमी आहे. आणि अजित पवार खरंच आपल्या हाताने आपल्या पायावर धोंडा मारून घेतील का?
बघूया मित्रांनो काय होतं. सध्या तरी म्हटलं जात आहे की त्या अजित पवार यांच्या पक्षात जातील, पण खरंच जातील का आपल्याला नक्की कळेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.